का मित्रा, मागच्या जानेवारीमध्ये तू बोलला होतास मला की जिम जॉईन करीन मी, असं करीन मी, तसं करीन मी, डाएट फॉलो करीन मी, प्रॉपर जिम करीन. पण आता या गोष्टीला 6 महिने होऊन गेले, अजून जॉईन करतोस तू. नंतर बोलतो मी 1 तारखेला येईन, परत सोमवारी चालू करीन. आता किती 6 महिने राहिले फक्त त्या गोष्टीला. स्वतःकडे बघ जरा, तू स्वतः कमिटमेंट करतोस, का मागे फिरतोस? ये ना, जिम चालू कर ना, तुझ्यासाठीच चांगलं आहे ना, तुझ्या फायद्यासाठीच आहे. स्वतःशी कमिटमेंट करतोस ती तरी पाळ मित्रा. थोडी लाज वाटली पाहिजे आपल्याला. आपण शब्द देतोय आणि तू पाळत नाही, काय बोलणार आता तुला? अशा कितीतरी 1 तारीख येऊन जातील, कितीतरी सोमवार येऊन जाईल, पण तू काय जिमला येणार नाही असं वाटते मला. कारण स्वतःच्या मनावरती तू कंट्रोल करू शकत नाही, स्वतःचं तू ऐकू शकत नाही, म्हणजे काय फायदा नाही मग आयुष्यात, मग तू पुढे काहीच करू शकत नाही. चल मित्रा, धन्यवाद, बाय बाय. तुझी 1 तारीख काय येणार नाही, बघूया. आता 6 महिने राहिले आहेत वर्ष संपायला, ते पण असेच निघून जातील. चल बाय, टेक केअर, काळजी घे.